डहाणूचे श्री महालक्ष्मी मंदिर पालघर जिल्ह्यातील वाळवडे गावात आहे. हे महालक्ष्मीचे पुरातन आणि महाराष्ट्रातील जुन्या मंदिरांपैकी एक आहे. जव्हार संस्थानाचे पहिले शासक महाराज जयबाजीराव मुकणे यांनी इ स तेराशे सहामध्ये या सुंदर व आकर्षक मंदिराची स्थापना केली. महाराष्ट्र आणि गुजरातसह लाखो भाविकांची या मंदिरावर नितांत श्रद्धा आहे. धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व. येथे दरवर्षी सुगीला शेतात पीक आल्यावर ते पीक देवीला अर्पण करून पूजा केली जाते. यामागील भावना अशी आहे की आलेले पीक हा देवीचा प्रसाद आहे आणि तो देवीला वाहिल्यास घरात व शेतीत समृद्धी आणि भरभराट येते. शेतकरी आपल्या शेतात पिकवलेले भात, बाजरी, काकडी, कोबी आणि विविध फळे व भाज्या अर्पण करून मातेची पूजा करतात. सर्वपित्री अमावास्येला येथे आदिवासी समाजाची मोठी जत्रा मेळा भरते. चैत्र महिन्यात चैत्र नवरात्रीला मंदिरावर नवीन झेंडा ध्वज चढवला जातो. या झेंड्याचा मान जव्हार संस्थानच्या मुकणे राजघराण्याचा असतो आणि तो वाघाडी गावाचे पुजारी नारायण सातवी चढवतात. मंदिराची पौराणिक कथा. या मंदिराबाबत अशी एक कथा प्रचलित आहे की प्राचीन काळी एकदा महालक्ष्मी देवी कोल्हापुरातून दर्शनासाठी निघाल्या. पांडव वनवासात असताना आई डहाणूला पोहोचली तेव्हा रात्र झाली होती आणि तिची भेट भीमाशी झाली. भीमाने देवीचे सुंदर रूप पाहून तिच्यासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला. तेव्हा देवीने अट घातली की भीमाने एका रात्रीत सूर्या नदीवर धरण बांधल्यास ती त्याच्याशी लग्न करेल. भीम धरण बांधू लागला. कार्य पूर्णत्वास जात आहे असे पाहून देवीने कोंबड्याचे रूप धारण करून कुकडून कून असा आवाज केला. सकाळ झाली असे समजून भीमाने आपला पराभव स्वीकारला आणि तो निघून गेला. त्यानंतर देवी रानशेतजवळील भुसार डोंगरातील एका गुहेत स्थायिक झाली. आदिवासी लोक गुहेत तिच्या दर्शनासाठी येऊ लागले. एकदा एका गरोदर आदिवासी भक्त महिलेला डोंगरावर चढताना चक्कर येऊन ती बेशुद्ध पडली. हे पाहून आईला वाईट वाटले आणि तिने आजपासून मीच खाली येते असे सांगून डोंगरावरून खाली येऊन वाळवडे गावात स्थायिक झाली. मंदिराचे स्वरूप आणि परिसर. मंदिराच्या मुख्य भागाव्यतिरिक्त एका गड टेकडीवर असलेले मंदिर देखील आहे, ज्यासाठी पायऱ्या चढाव्या लागतात. काही भाविकांना येथे ट्रेकिंगसारखा अनुभव मिळतो. या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी सुमारे नऊशेहून अधिक पायऱ्या असल्याचा उल्लेख आहे. टेकडीवरील मंदिरात एक गुहा असून त्यात देवीची मूर्ती आहे. या गुहेत प्रवेश करताना काहीसे झुकून जावे लागते असे काही भाविक सांगतात. मुख्य मंदिराच्या बाहेरही चढण्यायोग्य भाग आहे, जिथून वरचे दृश्य खूप छान दिसते. उत्सव आणि यात्रा. येथे दरवर्षी चालणारी महालक्ष्मी यात्रा महत्त्वाची आहे. या यात्रेत स्थानिक वणवट्या, क्रीडा, नृत्य आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. तसेच देवीला झेंडा चढवणे आणि विशेष पूजा अर्चा यांसारख्या धार्मिक प्रथा चालतात. भेट देताना लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी. शनिवार, रविवार किंवा विशेष उत्सवाच्या काळात येथे जास्त गर्दी असते, त्यामुळे सकाळी लवकर जावे. टेकडीवरील मंदिराचा अनुभव घ्यायचा असल्यास योग्य पादत्राणे घालावीत, कारण पायऱ्या आणि चढाई थोडी अवघड असू शकते. या ठिकाणी माकडांची उपस्थिती असल्याने वस्तू आणि खाद्यपदार्थ जपून ठेवावेत, सावधगिरी बाळगावी. मंदिरात कसे पोहोचाल?
रेल्वे मार्गाने डहाणू रोड स्टेशनपर्यंत ट्रेनने येऊन तेथून स्थानिक वाहनांनी मंदिरपीठावर जाता येते. रस्त्याने मुंबई अहमदाबाद महामार्गावरून चारोती नाक्याजवळ हे मंदिर आहे. वेळ: मंदिर साधारणपणे सकाळी सहा ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत दर्शनासाठी खुले असते. डहाणू येथील श्री महालक्ष्मी मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून एक सांस्कृतिक वारसा आणि निसर्गरम्य अनुभव देणारे ठिकाण आहे. टेकडीवरील चढाई, आजूबाजूचा समुद्रकिनारा किंवा जंगल परिसराचे शांत वातावरण आणि देवीचे भक्तिमय दर्शन यामुळे येथे येणाऱ्यांना शांततेचा व आध्यात्मिकतेचा अनुभव मिळतो. तर मंदिराविषयीची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. अशाच आणखी मंदिरांच्या माहितीसाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.